पत्रकारांच्या वाहनाला टोलमधून सूट मिळण्याबाबत पत्रकार सुरक्षा समिती जिल्हाधिकारी यांना निवेदन. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून ऊन, वारा, पाऊस अंगावर झेलत सामाजिक बांधिलकी म्हणून पत्रकारांना राजकीय, सामाजिक, शैक्षणिक त्याचबरोबर प्रशासनाच्या बातम्या करण्यासाठी तालुका विविध ग्रामीण भागातून जिल्ह्याच्या ठिकाणी कधी दुचाकी तर कधी चारचाकी वाहनातून प्रवास करावा लागतो. जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा अधिकारी कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय, जिल्हा परिषद, जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालय, सिव्हिल हॉस्पिटल, जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय, जिल्हा उद्योग कार्यालय व तसेच विविध महामंडळाचे कार्यालय असे अनेक शासकीय कार्यालयाचे जिल्ह्याच्या ठिकाणी असतात व तसेच आमदार, खासदार, कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री यांचे दौरे, नियोजन, बैठका, सभा, मेळावे बऱ्याच वेळा जिल्ह्याच्या ठिकाणी असल्याने वार्तांकन करण्यासाठी ग्रामीण भागातील पत्रकारांना जिल्ह्याच्या ठिकाणी चारचाकी वाहनाने यावं लागत आहे. ग्रामीण भागातील काही पत्रकारांकडे चारचाकी वाहने असल्याने नेहमी सोलापूरला वृत्तसंकलन करण्यासाठी टोल भरून यावं लागत आहे. शासकीय वृत्तसंकलन करण्यासाठी ग्रामीण भागातील पत्रकार बांधव रोज जिल्ह्याच्या ठिकाणी येत असल्याने टोलचा आर्थिक भुर्दंड पत्रकार बांधवांना सहन करावा लागत आहे. तरी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी सोलापूर जिल्ह्यातील चारचाकी वाहन घेऊन वार्तांकन करण्यासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी येणाऱ्या व जाणाऱ्या पत्रकारांना टोलमधून सूट मिळावी या मागणीसाठी पत्रकार सुरक्षा समितीच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन निवेदन सादर केले आहे. याप्रसंगी कार्यकारी प्रदेश अध्यक्ष रामचंद्र सरवदे, मराठवाडा विभाग कार्याध्यक्ष प्रवीण राठोड, सोलापूर जिल्हा अध्यक्ष राम हुंडारे, जिल्हा कार्याध्यक्ष अतुल भडंगे, सोलापूर शहर अध्यक्ष अन्सार तांबोळी, कार्यकारी अध्यक्ष वसीम राजा बागवान, सचिव अरुण सिडगिद्दी, संघटक कबीर तांडुरे, श्रीनिवास पेधी, अमोल कुलकर्णी, विनायक जलनापुरे इत्यादी पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या 8 वर्षापासून पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील पत्रकारांसाठी, पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन, उपोषण, निवेदन, त्याचबरोबर पत्रकारांचे प्रश्न सोडवण्यासाठी पत्रकार सुरक्षा समिती राज्य सरकारकडे नेहमीच पत्रव्यवहार करत आहे. आज सोलापूर जिल्ह्यातील पत्रकारांना टोलमधून सूट मिळावी म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या माध्यमातून आज माननीय जिल्हाधिकारी सोलापूर यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. सोलापूर जिल्हा असं ठिकाण आहे जे सोलापूर जिल्ह्यातली जे काय तालुक्यातले पत्रकार आहेत, मोहोळ असतील, माढा असतील, पंढरपूर असतील, अक्कलकोट असतील, सांगोला असतील, त्याचबरोबर बार्शी असेल, या या ठिकाणच्या पत्रकारांना सोलापूर शहरात नेहमीच जिल्हाधिकारी कार्यालय, सिव्हिल हॉस्पिटल, पोलीस अधीक्षक कार्यालय, त्याचबरोबर वेगवेगळे मंत्री महोदय यांच्या बैठका, यांचं वार्तांकन करण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील पत्रकारांना आपल्या चारचाकी वाहनातून नेहमीच या ठिकाणी यावं लागतंय. त्या संदर्भात पत्रकारांना टोलमधून सूट मिळावी, पत्रकारांच्या वाहनाला टोल घेण्यात येऊ नये म्हणून पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीने आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमच्या निवेदनाचा महाराष्ट्र राज्य सरकारने सारासार विचार करावा व सोलापूर जिल्ह्यातील पत्रकारांना त्यांच्या चारचाकी वाहनांना टोलमधून सूट मिळावी अशी मी या ठिकाणी अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.